नमस्कार, Zee 24 तासच्या मुक्त चर्चा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मी प्रसाद काथे. आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत शिवसेनेचे नेते आणि त्याचबरोबर संपूर्ण पक्षाला कायदेशीर मार्गावर चालवणारे ॲडव्होकेट अनिल परब.
नमस्कार.
नमस्कार, आपलं स्वागत Zee 24 तासच्या कार्यालयामध्ये. मुक्त चर्चा या निमित्तानं आपल्याला अनेक थेट प्रश्न विचारण्याची संधी मिळणार आहे. पहिला प्रश्न तर अत्यंत स्वाभाविक नुकत्याच झालेल्या औसातल्या सभेच्या निमित्तानं आहे. ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हातात हात घालून व्यासपीठावर आले, याचा अर्थ ही युती इतकी आता घट्ट होऊ घातलेली आहे का?
शिवसेनेची भारतीय जनता पक्षाबरोबरची जी युती होती ही गेले कित्येक दशकातली आहे आणि ही एका विचाराची युती होती, ही हिंदुत्वाची युती होती आणि त्यामुळे ती घट्टच असली पाहिजे आणि ती तशीच घट्ट आता देखील आहे. फक्त गेल्या 4-4.5 वर्षामध्ये जो कालावधी गेला, ह्या 4-4.5 वर्षाचा जर कालावधी सोडला तर मला असं वाटतं की शिवसेनेची भारतीय जनता पक्षाबरोबरची युती ही कायम घट्ट होती. ही काही दिखावी युती नव्हती, ही अतिशय मजबूत विचारांवरची युती होती आणि त्यामुळे ती अतिशय घट्टच आहे.
पण हे लोकांना कसं पटेल आणि त्यांनी का मान्य करावं?
सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघाल तर शिवसेना भारतीय जनता पक्ष हे दोन पक्ष हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती एकत्र आले होते. त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रमोदजी महाजन यांनी ह्या युतीचे जे दोन शिल्पकार होते त्यांनी हिंदुत्वाची मतं ही विभागली जाऊ नयेत, ही यांनी एकत्र मतदान करावं या एका आधारावरती त्यावेळेला झालेली ती युती होती. मग त्याच्यानंतर ती युती वाढत वाढत गेली, दिवसेदिवस त्याच्यामध्ये अजून घट्ट युती निर्माण झाली. गेल्या 4 वर्षामध्ये, 4.5 वर्षामध्ये शिवसेनेने जे प्रश्न उचलले हे वैयक्तिक प्रश्न कुठलेच नव्हते. गेल्या 4 वर्षात शिवसेनेने जे भारतीय जनता पक्षाबरोबर जो काय त्यांच्यावरती आक्षेप घेतले किंवा जे शिवसेनेने प्रश्न विचारले हे सगळे जनहिताचेच प्रश्न होते. याच्यामध्ये कुठलाही वैयक्तिक प्रश्न असा नव्हता की ज्याच्यामुळे शिवसेनेचा भारतीय जनता पक्षावर राग होता. प्रश्न कुठले होते? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न होता, पीक विमा योजनेचा प्रश्न होता, नाणार प्रोजेक्टचा प्रश्न होता, राम मंदिरचा प्रश्न होता, मुंबईच्या 500 स्क्वेअर फीट घरांचे जो काही विषय आहे जे आम्ही वचननाम्यामध्ये मान्य केले होते. हे जे सगळे जनहिताचे प्रश्न ज्याच्यावर आम्हाला असं वाटत होतं की भारतीय जनता पक्ष आमचं ऐकत नाही आहे किंवा आम्ही सत्तेत त्यांच्याबरोबर सहभागी झालो तरी देखील आम्हाला आमचा जो जनतेचा आवाज आहे हे भारतीय जनता पक्षाचे लोक मानत नाहीत आणि म्हणून गेल्या 4 वर्षामध्ये जे शिवसेनेने त्यांच्या विरोधात भूमिका जी घेतली होती ही जनहिताच्याच प्रश्नांवरती घेतली होती. ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाने पुन्हा मैत्रीचा हात पुढे केला त्यावेळेला आमचे हे सगळे 5 प्रश्न, जे 6 प्रश्न ज्याच्यावरती आम्ही सतत भांडत होतो, ह्या प्रश्नांची तड लागेल तरच आम्ही तुमच्याशी युती करू शकतो आणि तुमच्याबरोबर युती करू शकतो, कारण नैसर्गिक युती करण्यासाठी आमच्यासाठी भारतीय जनता पक्ष हाच पक्ष आहे. देशाचं एकंदर राजकारण तुम्ही जर बघितलं तर ह्या देशाच्या एकंदर राजकारणामध्ये सगळे प्रादेशिक पक्ष जे आहेत हे एक तर युतीमध्ये आहेत किंवा आघाडीमध्ये आहेत. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीशी तर आघाडी करू शकत नाही. मग युती करण्यासाठी जर आमचे जनतेच्या प्रश्नांचे जे आम्ही गेले 4 वर्ष ओरडतोय, जे गेले 4 वर्ष आम्ही प्रश्न मांडतोय, या प्रश्नांवरती जर भारतीय जनता पक्षाने आम्हाला जर आश्वासन, ठोस आश्वासन दिलं की हे प्रश्न आम्ही तुम्हाला सोडवण्यासाठी पूर्ण मदत करतो, तर आम्हाला नॅचरली त्यांच्याबरोबर युती करणं स्वाभाविक आहे.
बाळू धानोरकर यांच्या सीटवर शिवसैनिकांनी भाजपला मदत केली नाही हे विदर्भातलं एक घडून गेलेलं प्रकरण आणि अशाच प्रकारच्या गोष्टी येत्या टप्प्यांमध्येही दिसतील अशी चिंता भाजपचे नेते व्यक्त करतात.
नाही, असं नाही आहे. बघा, गेल्या 4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये काही ठिकाणी अगदी टोकाला गेले होते संघर्ष, सगळीचकडे काही टोकाला गेले नव्हते. अशा अपवादात्मक घटना तर 1-2 ठिकाणी तर झालेल्या आहेत किंवा होऊ शकतात. याचा अर्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीचे दोन्हीकडचे कार्यकर्ते अतिशय एकमेकाचा जीव घ्यायला बसलेत अशी काही परिस्थिती नाही आहे. मी
पण तुम्ही जे म्हणताय की तुम्ही जे 5-6 मुद्द्यांचा उल्लेख केला त्याच्यामध्ये राम मंदिराचा मुद्दा आहे.
आहे ना,
राम मंदिराच्या मुद्द्यावरती एवढं वातावरण तापवलं, आज भाजपच्या जाहीरनाम्यात पण तो सगळ्यात शेवटच्या काही पॅराग्राफमध्ये तो आला आहे ना, त्याच्यावरती भाजपची नेते मंडळी काही बोलतायत ना काही स्पष्ट भूमिका होते, तरी पण शिवसेनेने दिलेला पाठिंबा किंवा शिवसेनेने केलेली युती ही योग्य कशी मानायची?
प्रश्न नक्कीच आहे. त्याचं कारण असं आहे की राम मंदिराचा प्रश्न हा आता सुप्रीम कोर्टात आहे, त्यामुळे त्याच्यावर काय उघड चर्चा काय व्यासपीठावर होणार नाही. परंतु जे दोन नेते आहेत, अमित शहा असतील भारतीय जनता पक्षाकडनं, शिवसेनेकडनं उद्धव साहेब असतील, यांची ह्या विषयावरती चर्चा झालेली आहे ना. याच्या बाबतीत काय करायचं, कसं करायचं, याच्या बाबतीत ज्या वेळेला आम्हाला समाधान मिळालं की बाबा हे असं होऊ शकतं. आता ह्या गोष्टी काय व्यासपीठावर जाऊन सांगण्याच्या नाही आहेत, कारण सुप्रीम कोर्टात आहेत. आमच्यामध्ये काय ठरलंय हे काय आता जगजाहीर आम्ही करू शकत नाही. परंतु ज्यावेळेला पक्षाच्या नेतृत्वाने एखादी गोष्ट सांगितली की हे जे सगळे मुद्दे होते याच्यावरती माझं समाधान झालेलं आहे आणि मला माझं समाधान म्हणजे शिवसैनिकांना ह्या गोष्टी मी समजावून सांगण्याची ताकद आहे, हे ज्या वेळेला आम्हाला कळलं त्यावेळेला आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आणि त्यामुळे आमची पूर्ण खात्री आहे की भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेत आल्यावरती सुप्रीम कोर्टाचा निर्णय कशा पद्धतीने आपली बाजू मांडून त्याच्यामध्ये कशा राम मंदिराचा प्रश्न सोडवायचा. आम्ही देखील याच्या बाबतीमध्ये अतिशय आग्रहाने लढलो ना. मी स्वतः 15 दिवस अयोध्येत गेलो होतो हे सगळे कार्यक्रम आयोजन करण्यासाठी. त्यामुळे ह्या सगळ्या विषयांवरती ज्या वेळेला शिवसेना पक्षाचं समाधान झालं त्याच वेळेला ही युती पुढे गेली.
भाजपनं शिवसेनेचा हट्ट पुरवला, म्हणजे पालघरची जागा सोडली, साताऱ्यामध्ये पण उमेदवारही दिला सातारा आणि पालघरमध्ये. तर नेमकं म्हणजे केवळ मन सुखावं, असं हे व्हावं, समाधान मिळावं एवढ्यासाठीच एवढं पुरेसं आहे का शिवसेनेला? जर तुमच्याकडे उमेदवारच नव्हता तर त्या जागेचा हट्ट कशासाठी होता एक? आणि केवळ असं समाधान केलं की शिवसेना शांत होते असं नाही का समज होत लोकांचा?
उमेदवार हा प्रश्न नव्हता, तिथे पक्ष संघटना हा विषय होता आणि पक्ष संघटनेत शिवसेनेला असं वाटलं की या भागात पक्ष संघटना शिवसेनेची मजबूत आहे, त्याच्यामुळे पालघरची जागा शिवसेना जिंकू शकते. बार्गेनमध्ये ज्या वेळेला एखादी जागा वाढवून मिळते त्यावेळेला तर ती पदरात मिळाली तर ती का सोडावी शिवसेनेने?
सर्वसाधारणपणे आत्ताच्या घडीला युती झाली आहे आणि तुम्ही सगळे अत्यंत एकदिलानं काम करता आहात असं मानून मी प्रश्न विचारतो की मुंबईत जो अमराठी टक्का आहे तो शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतोय का?
मुंबईतला अमराठी टक्का हा शिवसेना भारतीय जनता पक्ष या युतीच्या पाठीमागे आहे. आत्ता मतं पडणार जी आहेत ही युतीला पडणार आहेत. ज्यावेळेला वेगळे लढतो त्यावेळेला मग तो शिवसेनेच्या पाठीशी आहे का भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे हा प्रश्न आहे. आता प्रश्न निर्माण आहे की हा युतीच्या पाठीशी आहे का आघाडीच्या पाठीशी आहे? तर आता अमराठी टक्का जो मुंबईतला आहे हा युतीच्या पाठीशी नक्की आहे.
अनिल परब हे शिवसेनेचे ब्रेन समजले जातात. म्हणजे पडद्याआड राहून बऱ्याच चाली ज्या आहेत त्या अनिल परब खेळत असतात, ज्याची इतरांना कल्पना देखील नसते. जसं की मुंबई महापालिकेत मनसेचे 6 नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल करणं, असे बरेच असतात. तर हे कसं कसं?
नाही, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट सांगतो, मी काय शिवसेनेचा ब्रेन वगैरे काही नाही आहे. मी एक शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे आणि मला जर पक्षाने एखादी जबाबदारी दिली तर पक्षाने दिलेली जबाबदारी यशस्वी पार कशी पाडायची याचा सतत मी प्रयत्न करत असतो. कधी यश येतं कधी अपयश येतं.
मोदींनी उल्लेख केला होता की उद्धवजींचा आत्ता परवा औशाला की छोटे भाऊ म्हणून, तर पुन्हा ते छोटा भाऊ मोठा भाऊ चर्चा सुरू होऊन विधानसभेच्या वेळेला पुन्हा शिवसेना छोटा भाऊ होईल अशी भीती नाही वाटत?
नाही, शिवसेनेचा आणि भीतीचा दुरान्वयी संबंध कधीच नाही आहे. आम्ही असे कधी कुठल्या प्रसंगाला घाबरून गेलेले लोक नाही आहोत. शिवसेनेने फार मोठी मोठी संकटं आतापर्यंत पचवलेली आहेत आणि बाळासाहेबांनी आम्हाला हे शिकवलेलं आहे की संकटं कशी पचवायची, त्याच्यामुळे भीती बाळगण्याचं कुठलंच कारण नाही. आता प्रश्न राहिला छोटा भाऊ वयाने किंवा हिशोबाने जर ते म्हणाले असतील तर ते मोठे आहेतच वयाने, त्याच्यामुळे ते त्यांना उद्धव साहेबांना मोठा भाऊ तर म्हणूच शकत नाहीत. ज्या संस्कृतीमध्ये आपण वाढतो त्यामध्ये जो आपल्यापेक्षा छोटा असतो वयाने त्याला छोटाच म्हणतात.
शिवसेना स्वतःला रांगडा पक्ष म्हणते. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेकडनं आता अवघी एक महिला उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर हा रांगडा पक्ष महिलांना योग्य प्रतिनिधित्व देत नाहीये की एकंदर जे काही समीकरण असतं राजकारणाचं त्यामध्ये शिवसेनेच्या महिला वर्ग कमी पडतोय, काय आहे नेमकं कारण?
नाही, मला असं बिलकुल वाटत नाही. शिवसेनेने ज्या स्वतःच्या जागा ज्या वाटपात आल्या, मागच्या वेळेला शिवसेना 20 जागा लढली, त्याच्यातल्या शिवसेना 18 जागा जिंकली होती. यावेळेला शिवसेना 23 जागांवरती लढते. आता ह्या 23 जागांमध्ये जे साधारण 18मध्ये फक्त एखाद दुसरा एक उमेदवार आम्ही बदलला, बाकी आम्ही त्याच उमेदवारांना सगळीकडे कंटिन्यू केलं. आणि जे बाकीचे जे मतदारसंघ होते त्या मतदारसंघाची गणितं बघता तिकडचे जे आम्हाला वाटतं की हे संभाव्य उमेदवार होऊ शकतात त्यांना उमेदवारी दिली. त्याच्यामुळे महिलांना डावलणं हा आमचा विषयच नाही आहे. महिलांना प्रतिनिधित्व आमच्याकडे मिळालेलं आहे आणि ते मला वाटतं याच्या पुढे देखील मिळेल. त्याच्यामध्ये डावलण्याचा महिलांना प्रश्न येऊच शकत नाही, कारण शिवसेनेची महिला आघाडी जेवढी मजबूत आहे तेवढी दुसऱ्या कुठल्याही इतर पक्षाची महिला आघाडी मजबूत नाही.
आत्ताच्या घडीला प्रचारामध्ये आदित्य ठाकरे बऱ्यापैकी दिसायला लागलेले आहेत. सर्वसाधारणपणे उद्धवजी ज्या महत्त्वाच्या सभा करतायत त्यानंतरच्या ज्या सभा आहेत तिथे आदित्य ठाकरे दिसत आहेत. याच्या मागची खरी कारणं काय आहेत? त्यांना पक्षात प्रस्थापित केलं जात आहे का नवी जबाबदारी देऊन हळूहळू एक काही वेगळा विचारही केला जातोय?
नाही बघा, आदित्य ठाकरे हे युवा नेते आहेत, शिवसेनेचे नेते देखील आहेत आणि साहजिक त्यांची तरुणाईमध्ये एक क्रेज आहे. पक्षाच्या प्रमुखांनी जो निर्णय घेतलेला आहे की आदित्य ठाकरेंचा जो आज चेहरा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे स्वीकारला जातोय, तर साहजिक त्यांचा प्रचाराचा जो काही भाग आहे तो त्यांच्यावरतीच देणं, कारण ज्या पद्धतीने युवकांना ते आकर्षित करतायत तर कुठला पक्ष जो नेता आपला पक्षाला पुढे घेऊन जातोय त्याच्यावरच ती साधारण जबाबदारी जाते आणि आज ती जबाबदारी आदित्य ठाकरेंवरती आहे आणि ते आज ती त्यांची जबाबदारी योग्यपणे पार पाडतायत. कारण त्यांचे जे काही आदित्य संवाद चालले आहेत किंवा त्यांच्या ज्या काही सभा चालल्या आहेत किंवा त्यांच्या रोड शोला जो काही प्रतिसाद मिळतोय, तर पक्षासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे की पक्षाच्या नेतृत्वाबरोबर पक्षाचं दुसऱ्या फळीतलं जे नेतृत्व आहे, जे ठाकरे घराण्यातलं आहे, ते देखील तेवढंच पॉप्युलर होतंय, ते देखील तेवढंच त्यांचं पोटेन्शियल आज पक्षाला मिळतंय. तर मला असं वाटतं की कुठल्या पक्षासाठी अतिशय चांगलीच गोष्ट आहे.
पण मग या सगळ्या याच्यात घराणेशाहीचा विषय कुठेच काढायचा नाही.
अनिलजी, घराणेशाही मी परत सांगतो की घराणेशाही तुम्हाला एखाद्याला आणणं सोपं असतं, परंतु ते कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवणं कठीण असतं आणि जर त्याने ते कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं तर घराणेशाही म्हणता येत नाही. आज आदित्य ठाकरे ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर फिरतायत आणि त्यांना जे लोक स्वीकारतायत, नुसती घराणेशाही असली तर त्यांना स्वीकारलं नसतं, त्यांच्यामध्ये लोकांना काहीतरी दिसतंय म्हणून लोक त्यांना स्वीकारतायत.
बेरोजगारी वाढली होती असं उद्धव ठाकरे जाहीर सभेमध्ये सांगत होते. अनेक धोरणांवर मोदी सरकारच्या टीका करत होते.
आता जो संकल्पपत्र आलेलं आहे भाजपचं, त्याच्यामध्ये रोजगार देऊ वगैरे असे कोणतेही मुद्दे दिसत नाही आहेत, जे विरोधकांनीही त्याच्याकडे पॉईंट आऊट केलेलं आहे. पण तरीही सामनाच्या अग्रलेखातून त्याला 100पैकी 200 गुण देण्यात आले. हे सगळं परिवर्तन लोकांना कळत नाही का? म्हणजे हा जो बदल किंवा दुटप्पी भूमिका म्हणता येईल त्याला, तर तुम्हाला असं वाटत नाही का की लोकांना हे समजत असेल की नसेल? म्हणजे काय तुम्ही गृहीत धरलं जात आहे का लोकांना?
नाही, लोकांना गृहीत आम्ही बिलकुल धरत नाही, कारण शेवटी ते मायबाप आहेत, मतदान लोकं करणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित असलेल्या गोष्टी व्हायला पाहिजेत हे साधारण आम्हाला देखील कळतं. कुठल्याही राजकीय पक्षाला याचं भान असतं की शेवटी मायबाप जनता आहे आणि ते मतदान करणार आहेत आपल्याला, त्याच्यामुळे त्यांना गृहीत धरून राजकारण कुठलंच होत नाही. परंतु ज्या वेळेला अशा प्रकारचे निर्णय होतात तेव्हा लोकांच्या प्रश्नांची उकल होते की नाही हे देखील पहिलं बघितलं जातं. आता रोजगाराचा प्रश्न असेल तर रोजगार मागच्या 5 वर्षात किती मिळाले, जर मिळाले नसतील तर त्याची कारणं काय आहेत, याच्या पुढे जर मिळाले नसतील तर हे सरकार आल्याच्या नंतर पुढे मिळण्यासाठी काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चर्चा सविस्तर याच्या बाबतीत झालेली आहे. आणि म्हणून आम्ही ह्या गोष्टींवरती अतिशय ठाम आहोत की युती करायची तर कशासाठी, तर हे जे काही प्रश्न गेल्या 5 वर्षात जर सुटले नसतील किंवा त्याच्यामध्ये आमचा काही गैरसमज असेल किंवा आम्हाला जर लोकांना कळत नसेल की बाबा ह्याच्यातलं नेमकं काय आहे, ह्या गोष्टींची उकल ज्या वेळेला होते आणि जर आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो की बाबा या युतीवरती विश्वास ठेवल्यावरती हे प्रश्न सुटणार आहेत. आज आम्ही जसं शिवसेनेसाठी भारतीय जनता पक्ष मतं मागणार आहे तसं भारतीय जनता पक्षासाठी देखील शिवसेना मतं मागणार आहे ना. आणि शेवटी हा विश्वासाचा प्रश्न आहे आणि तो विश्वास ठेवूनच आम्ही आज युती केलेली आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांवरती लक्ष ठेवणं, या प्रश्नांची सोडवणूक करणं हे देखील आमचं काम आहे.
म्हणजे थोडक्यात पुढचे काही दिवस अग्रलेख न वाचून मतदानाची तयारी करायची का?
नाही, अग्रलेख वाचून मतदान करणारे पण लोक आहेत, अग्रलेख न वाचून देखील मतदान करणारे लोक आहेत. सामना वाचूनच सगळे मतदान करतात अशातला काही भाग नाही. जे लोक मतदान करतात हे वेगवेगळ्या विचारांनी मतदान करतात. फक्त सामना वाचून जर लोकांनी मतदान केलं असतं तर 288 पैकी 288 जागा आम्ही जिंकल्या असत्या, दुसऱ्या कोणाला संधीच दिली नसती. परंतु लोक वेगवेगळ्या पद्धतीने विचार करत असतात. परंतु एक गोष्ट नक्की आहे की लोकांना गृहीत धरून आम्ही राजकारण करत नाही, लोकांचा विचार करूनच आम्ही राजकारण करतो.
एक निरीक्षण असं आहे की शिवसेना ही मंत्रिपदं वाटताना मुंबई आणि विधान परिषदेत असलेल्या लोकांना मंत्रिपदं देते, पण जे लोकांमधून निवडून येतात, शिवसैनिकांमधनं येतात राज्यातले, त्यांना तेवढा न्याय मिळताना दिसत नाही. जर आपण एक नजर टाकली ह्या 5 वर्षाच्या मंत्रिपदावर, याच्यावर काय भूमिका?
नाही, मागच्या वेळेच्या ज्या मंत्रिपदाची जी वाटप झाली याच्यात राज्यमंत्री एक तर शिवसेनेला वाटा फार कमी आला, आणि त्याच्यात जी वरची 5 कॅबिनेट मंत्रिपद होती याच्यामध्ये शिवसेनेचे म्हणजे 3 तर नेते होते, जे शिवसेनेचे नेते ज्यांनी शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी बऱ्याच वर्षाची जी त्यांची तपश्चर्या होती आणि त्यांना ही संधी मिळाली. बाकी दीपक सावंत जरी शिवसेनेचे नेते नसले तरी देखील ते आरोग्य खात्याशी संबंधित होते म्हणून त्यांना ती संधी मिळाली. एकनाथ शिंदे हे खालच्या सभागृहातले सदस्य आहेत आणि खाली जी 7 पदं मिळाली आम्हाला ही सगळी खालच्या सभागृहातलीच आहेत, त्याच्यात विधान परिषदेचा कोणी नाही आहे.
पण ते सगळे राज्यमंत्री आहेत, कॅबिनेट सगळे विधान परिषदेतले.
हो, म्हणूनच म्हटलं की ते जे कॅबिनेट मंत्री झाले ते नेते आहेत ना, शिवसेनेचे नेते आहेत ना, तो क्रायटेरिया देखील आपण जरा बघा ना.
अनिलजी, राज्यात शिवसेनेला किती जागा मिळतील आणि NDAला देशात किती जागा मिळतील, तुमचा आकडा काय?
देशातल्या NDAच्या बाबतीत मी सांगू शकणार नाही कारण मी महाराष्ट्रातला कार्यकर्ता आहे, परंतु शिवसेना जेवढ्या जागा लढवते तेवढ्या नक्की जिंकेल सगळ्याच्या सगळ्या.
क्या बात आहे. म्हणजे हा अत्यंत मोठा आत्मविश्वास तुमचा या निमित्तानं व्यक्त झालेला आहे.
निवडणूक ही आत्मविश्वासावर लढली जाते, निवडणुकीचे निकाल काय लागतील हे नंतरची गोष्ट आहे, पण लढतानाचा आत्मविश्वास हा पक्का असायला पाहिजे.
भाजप किती जिंकणार?
भाजप देखील सगळ्या युतीच्या 48च्या 48 जागा आम्ही जिंकू असं कालच औसामध्ये उद्धवसाहेब बोललेत.
तुम्ही अमित शहांपेक्षा मोठं टार्गेट देता.
नाही, माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने जे सांगितलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याचा मी प्रयत्न करणार.
क्या बात आहे. धन्यवाद. या निमित्तानं आपण मनमोकळेपणाने अनेक प्रश्नांना उत्तरं दिलीत. Zee 24 तासच्या स्टुडिओमध्ये आलात, मनपूर्वक धन्यवाद, आभार.
नमस्कार.
आपण पाहतोय Zee 24 तास. यानंतरच्या पुढच्या बातमीही अशाच चालू राहतील, तेव्हा चुकू नका. Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.